शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते BR NEWS चॅनेलच्या कार्यालयात गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली.
सध्या सोलापूर शहरात बाप्पांच्या आगमनाप्रित्यर्थ गणेश भक्तांमध्ये प्रचंड हर्षोल्लास आणि उत्साह दिसून येत आहे. दरम्यान सोलापुरातील BR NEWS चॅनलमध्ये सुद्धा गणेश उत्सवानिमित्त सुंदर मनमोहक गणेश बाप्पांचं आगमन मोठ्या उत्साहात झालं असून बी आर न्यूज चॅनल कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी मोठ्या भक्तिभावात गणेश मूर्तीची स्थापना ऑफिसमध्ये केली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर फणीधर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव मूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव मंगलमूर्ती.
दरम्यान सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि इतर प्रतिष्ठित मंडळींकडून ऑफिसमधल्या बाप्पांची पूजा आणि आरती करण्यात आली. त्यानंतर सर्वांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. BR NEWS चॅनलचे संपादक संचालक मनीष केत, बी आर न्यूज चॅनलच्या कार्यकारी संपादिका अश्विनी तडवळकर तसंच साहिल माने, आदित्य केंगार, मुजम्मिल खलील शहानूरकर, सोनवणे, वाडेकर, काजळे, तावसकर आदींसह कार्यालयीन कर्मचारी, नागरिक, गणेश भक्त उपस्थित होते.